करायला येईल आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कार्यक्रमाला जाईल मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी मी राजांना शुभेच्छा देण्याकरता आलो आहे त्यांचे माझे संबंध हे भावासारखे आहेत आमची मैत्री देखील आहे निश्चितच विशेषतः राजवाड्यामध्ये येऊन त्यांचा सत्कार करणं माझी मनापासून इच्छा होती ती आज पूर्ण करता आणि आई साहेबांचा आशीर्वाद कुठली किंवा इतर ठिकाणी काही ठिकाणी लोकसभेच्या आज उद्या नाही मला असं वाटत कि खरं म्हणजे त्यांचे माझे जे संबंध आहेत त्यामुळे मी तर नेहमीच त्यांच्या सोबत होते शिवसेनेच्या ज्या जागा चाहे जा आहे त्या तीन जागा भाजप लढवणारच आहे दक्षिण मुंबईत किंवा संभाजीनगर या ठिकाणी आम्ही आता बसूया बसून त्या कोणी कुठल्या जागा लढायच्या या संदर्भातला निर्णय करू एक आमची प्राथमिक फेरी झाली आहे ती बऱ्यापैकी मला असं वाटत त्यात आम्ही प्रश्न सॉल्व केलेले आहेत अजून एक दोन फेऱ्या आम्हाला कराव्या लागतील सगळे प्रश्न सॉल्व होतील आणि एकदा कुठल्या जागा लढवायच्या ठरलं की मी तुम्हाला सांगेन मला माझ्यासारख्या ने नेत्यांनी अटकलबाजी करणं किंवा त्या ठिकाणी फोडकास्टिंग करणं योग्य नसतं त्या लेवलचा मी नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगा जावं लागलं असं वाटतं कालच बोललो की बाकी काही असू द्या पण अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट द्यावं लागेल नंतर चुरें चुरें की अजितदादांनी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना रायगडावर पाठवलं आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर का होईना त्या ठिकाणी पवार साहेबांना जावं लागलं याचा मला आनंद आहे वक्तव्य आहे की पुण्यामध्ये ड्रग्ज रॅकेट जर संपवायचं असेल तर तुम्ही भूमिका घ्या राजकीय दावे बाजूला सोडून आम्ही तुमच्यासोबत काम करतो आता सुद्धा व्हायरल झाला आम्ही भूमिका घेतलीच आहे त्याच्यामुळेच हे सगळं सापडत आहे हे काही आता काल परवा सुरू झालेल्या गोष्टी नाही आहेत त्यामुळे ही भूमिका अतिशय स्पष्टपणे घेतली आहे आणि ते जर मदत करत असतील तर त्यांचं स्वागत आहे बावनपाल साहेबांचं वक्तव्य आहे की आगामी निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जे पक्ष थोडे थोडे पक्ष प्रवेश करत असतील पक्ष प्रवेश करून द्या आणि गावागावात पक्ष असं कुठेही बावनकुळे बोललेले नाही कुठेही बोलले नाहीत मी पक्ष संपान कवारने एवढंच सांगितलेलं आहे की जे आपल्या पक्षात येत असेल त्यांना पक्षामध्ये घ्या कृपा करून त्यांच्या स्टेटमेंटला आपल्या स्टेटमेंटची असं म्हटलंय देशाची परिस्थिती बिकट आहे आणि परिवर्तन होण्याची गरज आहे देशाची परिस्थिती बिकट नाहीये शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती भाँ बिकट आहे त्यांनी योग्य वेळी परिवर्तन केलं असतं तर अशी बिकट परिस्थिती त्यांची झाली नसते असं आहे की जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्हीएम मशीन चांगली असते हारतात तेव्हा ती खराब असते इलेक्शन कमिशनने सगळ्या पक्षांना ओपन चॅलेंज दिला होता ओपन चॅलेंज ज्यांच्या जवळ ईव्हीएम मशीन टॅम्परिंग करण्याचं कुठलाही तंत्रज्ञान असेल त्यांनी येऊन आम्हाला करून दाखवावी एकही पक्ष देशातला हे करू शकलेला नाही सुप्रीम कोर्टाने देखील त्या संदर्भात निर्णय दिलेला आहे त्यामुळे हारायची मानसिकता झाली की ईव्हीएम मशीन आठवडू बच्चू कधी आमच्या सोबत आलेच नाही ते शिवसेनेच्या सोबत आहे असं आहे ते शिवसेनेच्या सोबत आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं कोण काय म्हणताय याबद्दल मी उत्तर देणार नाही भारतीय जनता पार्टी सगळ्या लोकांना घेऊन चालते आता कधी कोणाला त्यांच्या मनासारखं झालं नाही की ते आम्हाला शिवाय देतात आम्ही मोठे आहोत आम्ही ऐकून देतो